ए, मारायली मारायली गं बस, मारायली गं बस, काय जा गं बस, आकाश गं बस.
गजब बेइज्जती है।
कैसा लगा मेरा मजाक?
तर मग हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मी धावणार होतो आज तुम्हाला विहीर, कारण कमेंटमध्ये लय जणांनी विहीर विहीर दाखवा, विहीर दाखवा. इथे साफसफाई केली आम्ही, साफसफाई सगळ्यांनी केली तीच. आपण चला जाऊया आता डायरेक्ट विहिरीकडं. विहिरीत आता पवायचं आहे, सगळ्यात चॅलेंज एक करायचं आपल्याला मस्तपैकी. विहिरीत कोण बुडून पहिला इकडे तिकडे जाते बघायचं आहे. चला चाललोय बघा आम्ही दोघ.
हम मालूम है तेरे बाप को मत।
आपला नाही शो बघा म्हटला तर तुम्ही लावल्या कोथमीर केवढी आल्या बघा, लावल्या बघा सगळं तण इस काढलंय आणि कोथमीर कुठे दिसते काय? हाय हाय कोथमीर जायला का लावल्या हो?
एक महिना झालाय बघा.
यही नहीं, अभी और सुनिए।
आलाय आता उचलायला लागतोय.
आणि इथंच ती आम्ही पार्टी केलेली ते बघितला केला तुम्ही ब्लॉग बघा. इथंच पार्टी केली ती, हीच चूल आहे त्याची अजून. आणि दाऊद तुम्हाला कडे सगळी झाडं काढलेलं सगळा इथला व्ह्यू बघा. इकडची झाडं होती ती इथनं तोडलेली, कारण कशासाठी माहीत आहे का? इथनं उडी मारण्यासाठी. इथनं उडी मारू शकतो आपण, सपला नाही शे. इथनं उडी मारण्यासाठी आपण केलंय ते स्पेशल. चला जाऊया वर. इथनं वर जायला काय विहीर पूर्ण तुम्हाला आता साफसफाई केल्यावर चांगलं दिसतंय हो, नाही तर आधी चांगलं दिसत नाही. इथे ठेवलीच बघा कपडे. मी आलोय, अजून एक जण यायचं आहे वरनं, तो यायचा आहे हो अजून. बघा सगळ्या मुंग्याच्या वारूळ इथंच केली, त्यामुळे इथं पाय ठेवायला की सगळ्या मुंगळ्या बाहेर. बघा मुंग्या आहेत का मुंगळा आहेत बघा.
प्यारी समझ गई.
बघा इकडनं इथं सगळा कचरा होता, त्यामुळे इथलं सगळं आम्ही काढून घेतलंय मस्तपैकी. आणि हे आहे बघा पाणी, आता आम्ही यात पोहणार आहे मस्तपैकी. पोहणारे काय कार्यकर्ते आलेत बघा इथं दोन. चालतं बघा आमच्या इथं पाहुणं, ते काय म्हणायला लागलेलं बघा. इक वर आबा डॉन म्हणते डॉन हा.
होय, खोटे बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, बकेट टोपी करायची नाही. खातो मास असू दे, जास्त मला मासा आवडत नाही, चिकनच, बाकी काय नाही. आकाश मामा मला
पहिली उडी मारा झाला बघा ह्यो तयार. आम्ही तर अजून काय कपड्यावर आहे, त्यामुळे एकाचा गाडा
कॅन बांधून बुडत नाही.
सपलाय.
अजून मासं बघायचे.
ब्लॉगर आहे आणि ह्यो मागं थांबलाय आणि त्या बारक्याला पुढं लावून दिलंय. हे बघा असं मारतंय बघा उडी.
गेला बघा ह्यो पाहिला, सोडला आम्ही.
त्याने 100 पॅन्टचं स्टिकर सुद्धा काढलं नाही आज.
हम करें तो करें क्या बोले तो बोले क्या?
तो तर गेला बघा खाली. मुंगळ्या उठल्या का? उठ उठ. हो बघा मुंगळ्यांचा गोळपा, तो गेलाय खाली. आपण पण आता लवकर लवकर कपडे काढून निघायचं विहिरीत. हा, त्यामुळे काही नाद करा नसतो आपला. आता कपडे काढायला लागते. पहिलवान निघलाय कपडे काढून. चला चाल लवकर. अरे बघा कपडे काढून आता उड जायचं आता डायरेक्ट विहिरीत.
बघा आता सैराट उडी मारायला लागलाय. सैराट लागीर झाली जी.
ए.
ठीक, आता चॅलेंज करायला लागली ती. एक, दोन, तीन. हिथनं त्या कडपर्यंत जाणार आणि माघारी येणार. कोण पहिला येईल ती जिंकला. हा.
मौत को छू के टक से वापस आ सकता।
चालू करा. एक, दोन, तीन. ह्यो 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 तर काय गेलाच नाही इकडपर्यंत. त्यांना हात टेकून आला आणि ह्यो निम्म्यातनच माघारी आला.
तो बघा गड्डा, असा गड्डा कोण बघितलं सर?
उडी मारायला चाललाय.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
याला वर येऊन देत नाही आता.
वर.
हा. तो बघा लागलाय बारक्या पोरावानी कराय. हा, ही बारक पोरग आणि ते गेला दहावीला गेला.
आत्र्याला फिरवला गोला.
ती कडल उभा राहिली ती.
हा हा.
आणि अजित दादा आणि अथर्व दादा ती फक्त आपली.
ए.
हा.
कसली आली इथं खाताखाली.
हेडशॉट बसलं डोक्यात दोन. बघा ते भोजो स्टिकर तसंच आहे अजून.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है.
तेलपली कशी मारते बघ, कशी मार.
बारक्यान दिलता बघा आम्हाला चॅलेंज.
दादा, तुझ्या पाठीमागचा तो जिंकला समज आता. हा, आता तुमची दोघी दोघं फर्स्ट.
खाली जायचं, खाली.
हे बघा, ह्याच्यात कोण जास्त वेळ सास रुकेल तो माझा मोठासा भाऊ. खरोखरचा.
हा चला धावतो आता. 1 2 3 स्टार्ट.
खाली पाक आणि हात काढून ठेवायचा.
दम
ह्याच्यातलं म्हणजे
तुम्ही आता मज्जा बघा नुसती एक. ही ही बघा, एक आकार आहे ह्याला.
ए बस, ए बस, ए बस, ए बस, ए मारायली मारायली ग बस, मारायली ग बस, काय ग बस, आकाश ग बस.
चल.
अभी मजा आएगा ना।
बेडको एवढी मारते या, बेडको एवढी मारते लागा ही. अरे बघा केकार.
नाही का तो
काय करतोय?
तो रडका तो नाही, फक्त दोघंच जिंकल्यात.
हा हा. आणि तो खाली पाण्यात आहे तो पाकडाला, तो कोण?
तो आपला डॉन
डॉन. आणि ह्यो मधला
मधला छोटा डॉन.
छोटा डॉन. तो सगळ्यात खालचा आहे, तो रडतोय, निम्म्यातनच माघारी आला.
बस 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 बस, जादा मतलब.
हा पाय टेकायचं नाही कुणी. आणि मी एक एक शब्द सांगितला तो लगेच करायचा.
हा हा, काय
अजित दादा, तुला एक उडी मारायला लागत्या, मार.
चल खोच मारू बाय.
हा खरंच मार.
इथूनच मारून धावतो बघा वरण, पाच पायऱ्या वरण.
मस्त मस्त आहे ती.
मस्त मस्त आहे ती. बाबा
ते बघा भांडणं चालू आहेत आता त्यांची.
तुमसे ना हो पाएगा.
हा
भांडणं पण करायला आहे इथं नदी.
हा.
कारण मी तर पोहायचं बास केले म्हणून लागलो डोकं पुसायला. ही बघा अजून शॅम्पू लावून तयारी चालू आहे त्यांची उडी मारायची. हे आपला कार्यकर्ते इकडे बघा जरा. मित्रांनो कपडे बिपडे घालून आपण तयार झालो आहे. आता जायचं घराकडं. आणि बघा वातावरण कसलं झालं आणि असलं पोहलोय आम्ही.
तर मित्रांनो, एवढं पोहलो, एवढं पोहलो आम्ही, काय काय एवढं पोहलो. आता या लागलाय बारीक बारीक पाऊस, त्यामुळे चाललोय पळत घराकडे आपला इथे. तर मित्रांनो, पळत पळत पोचलोय घरापाशी, घरापर्यंत आपण. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, चॅनल नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. बाय.